मी मागेही म्हणलं होत जेव्हा निवडणुका सुरू होत्या तेव्हा मी सांगितलं होतं की जिल्ह्याचे खासदार जिल्ह्यातले आमदार शिवसेना ओबाटा गटाचे ओमराजे निंबाळकर हे गावकी पेक्षा भाऊकीवर लक्ष आहे तर मी परत सांगते महाराष्ट्राला आणि जिल्ह्याला त्यांनी त्यांच्या भाऊजाईला निवडून आणण्याचा प्लान सक्सेसफुल केलेला आहे आणि ओमराजेंनी इनडायरेक्टली अर्चना ताई निवडून येतील यासाठी जे प्लॅनिंग आखलं होतं ते त्यांचं सक्सेसफुल झालंय मी ओमराजेंचं कैलास पाटलांचं अभिनंदन करेन की तुम्ही लीड घेतला त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि आता जिल्ह्याला आणि राज्याला कळू द्या दोघं भाऊ कसे एक आहेत तिसऱ्याची एंट्री नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे म्हणजे एडशी गटामध्ये महाविकास आघाडी होते सिद्धेश्वर वडगाव मध्ये महाविकास आघाडी होते जाणीवपूर्वक तेर मध्ये केली नाही भाऊजईला कुठेतरी अर्चना पाटलांना निवडून आणण्यासाठी ओमराजेंनी कैलास पाटलांनी चांगली मदत केली आहे त्यांचं अभिनंदन आणि दुसरी गोष्ट अत्यंत दुःखाने मला महाराष्ट्राला सांगायचं आहे ज्या पद्धतीने मराठा ओबीसी लावला गेला वाद लावला गेला आणि बाकीच्या वोटर्सला जी दमदाटी झालेली आहे भाजपाच्या अर्चना पाटलांकडनं ती सुद्धा आणि पैशाचा कोटीमध्ये पाऊस प्रत्येक गल्लीमध्ये मी तर म्हणेन तेर गावचे प्रत्येक सीसीटीव्ही रात्री बाराच्या नंतर चेक व्हावेत करोडो रुपयाची वाट वाटप स्वतः अर्चना पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं त्यामुळे मला आपल्याला सांगायचंय मला एकही टक्का दुःख झालेलं नाही एक, एक शेतकरी मुलगी म्हणून प्रचंड लढले लोकांनी साथ दिली गोरगरीब जनतेने साथ दिली परंतु आज मी सांगू इच्छिते की या महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये मराठा ओबीसी करून शिवसेना असेल बी जे पी असेल यांनी काय चालवलं सोशल मीडियावर त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय चालवलं हे सगळ्यांनी बघितलंय तरीही मला सांगायचं की मी हरलेली नाही हो मी शोषित वंचितासाठी बोलते लढते आणि आजही माझा तो स्टँड आहे की सामान्य लोकांना संधी मिळाली पाहिजे ओबीसीचं जे आरक्षण आहे राजकीय त्याला कोणीही धक्का लावू शकत नाही लावू दिला जाणार नाही ही माझी भूमिका आहे पण ओम राजेंचं अभिनंदन